नमस्कार, आधार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज देवरी तालुक्यामधील एक यशस्वी पोल्ट्री पालक यांना भेटीसाठी आलो आहेत. आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव विकास फुंडे आहे. मी चारभाटा इथं राहतो, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया.
आपण कोणत्या जातीच्या पोल्ट्री पालन हे आहे?
माझ्याकडे कॉकरेल पक्षी आहेत सर.
किती व्हरायटीज आहे आपल्याकडे?
आपल्याकडे एक म्हणजे एकच व्हरायटी कॉकरेलच आहे सर सध्या.
कधीपासून या आपण सुरुवात केली याची?
जवळजवळ एक वर्ष झाला सर सुरुवात केली आहे मी.
पण पोल्ट्री पालन सुरुवात करत असताना काही समस्या आहेत. आपण याची सुरुवात नेमकी कधी आणि कशी सुरुवात केली?
एक वर्षाच्या आधी मी सुरुवात केली सर. यांच्या म्हणजे तकलीफ तर खूप आली, पण जसा जसा वेळ निघत गेला तसं तसं आसान झालं सर फार्मची ह्या करायला. आणि आता माझ्याकडे 55 दिवसाचा पक्षी आहे सर.
बरं, आपलं शिक्षण काय झालं?
माझ्या BA complete आहे सर.
BA. मित्रांनो, सुशिक्षित बेरोजगार असून या उद्योगासाठी नाळ यांची छान जुळलेले आहे. आपण या पक्षाविषयी माहिती आपण त्यांच्याकडे घेणारच आहेत. आपण यांचा नेमका पोल्ट्री फार्म कसा आहे आपण पाहूया. याचा आम्हाला पोल्ट्री विषयी थोडीशी माहिती द्या, पक्षाबद्दलची थोडी माहिती. एक आपण या पक्ष्यांचं वेट किती? आता किती दिवसाचा पक्ष आहे हा?
55 दिवसाचा पक्षी आहे सर.
55 दिवसाचा पक्षी आहे. आता वेट किती आहे याचं?
याचा वेट तकरीबन 950 ग्राम आहे सर.
950. काय केजीने जातो हा?
170 रुपये रेट चालू आहे सर आता सध्या होलसेलचा रेट.
70 होलसेलचा रेट आहे. आणि याचा लोकल रेट काय चालू आहे याचा?
लोकल रेट मी चिल्लरमध्ये 200 रुपये किलो विकतो सर.
200 रुपये किलो हा पक्षी देत आहे.
हो.
ओके. काय काय बद्दल पोल्ट्रीबद्दल तुमचं काय मत आहे?
पोल्ट्रीबद्दल
नव उद्योजकाने या व्यवसायाबद्दल काय मत आहे तुमचं?
मी तर एवढंच म्हणेन सर, जेवढे पोल्ट्री फार्म युवक मित्रांनी जे सुरुवात केली हे खूप चांगलं आहे सर, कारण याच्यामध्ये प्रॉफिट खूप आहे. जर चांगल्या मेहनतीनं केला सर तर खूप प्रॉफिट आहे आणि खूप चांगला आहे व्यवसाय.
कारण मित्रांनो, आपण आज पाहतो सुशिक्षित बेरोजगाराचं प्रमाण प्रचंड वाढत आलं आहे, पण नोकरी नाहीये. नोकरीच्या मागे न लागता आज ग्रॅज्युएशन कंप्लीट करून सुद्धा या मुलाने स्वतःचा व्यवसाय सुरुवात केलेली आहे. या व्यवसायाला तुम्हाला शासनाचं अनुदान काय घेतलंय का आपण, किंवा हा जे सेटअप उभा केलाय त्याला स्वतःचे पैसे किती लागले बरं तुमचे?
स्वतःचे पैसे मी शासनाचा काही अनुदान वगैरे मिळालं नाही सर. मला स्वतःचे पैसे तरी पण 2.5 लाख रुपये याला लागले आहेत सर. भरण वगैरे सर्वच झालं आहे.
पूर्ण गोठा उभा करण्यासाठी, शेड उभा करण्यासाठी तुम्हाला 2.5 लाख रुपये लागले.
हो सर.
आणि याची हे पक्षी माल कुठून खरेदी करताय आपण?
माल हा रायपूरनं येते सर आणि म्हणजे छोटे छोटे चिक्सच्या माध्यमातून येते सर. याला आपण 55 दिवसामध्ये मोठे करून विकतो सर.
विकताय तुम्ही.
हो सर.
मित्रांनो, व्यवसाय करण्यासाठी खूप छान संधी आहे उद्योजकांसाठी. आपण या ठिकाणी पाहू शकता, यांचा नंबर आपल्याला खाली दिलेला स्क्रीनवर यांचा नंबर आहे. ज्यांना या जातीचे पक्षी पाहिजे असतील तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.
आधार महाराष्ट्र न्यूज टाकून व्हॉट्सअपला आपण.